नमस्कार. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार दान करा, त्याने काय होईल, पितर होतील प्रसन्न. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार या वस्तूंना दान करा. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा दरवर्षी मकर संक्रांती साजरी केली जाते. मकर संक्रांती यंदा पंधरा जानेवारीला आहे. या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदी विधी होतात. याशिवाय पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी मकर संक्रांतीला पूजेनंतर तुमच्या राशीनुसार या वस्तूचे दान करा. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला लाल मिरची, लाल वस्त्र आणि मसूर दान करावे. वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढरे तिळाचे लाडू, तांदूळ आणि साखर दान करावे. मिथुन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हिरवा भाज्या, फळे आणि मूग डाळ दान करावी. कर्क राशीचा स्वामी चंद्र ग्रह आहे. यामुळे कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पांढरे वस्त्र आणि तुपाचे दान करावे. सिंह राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला गूळ, मध आणि शेंगदाणे दान करावे. कन्या राशींनी मकर संक्रांतीच्या दिवशी मुगाची खिचडी तयार करून ती गरीब गरजू बि बिकलेल्यांना दान करावी. तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढरे वस्त्र, लोणी, तांदूळ, साखर दान करावे. वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला शेंगदाणे, गूळ आणि लाल गरम कपडे दान करावे. धनु राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र, केळी, बेसन आणि हरभरा यांचे दान करावे. मकर राशींच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाची चिक्की आणि लाडू दान करावे. कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे, मोहरी तेल, बूट आणि चामड्याचे बूट दान करावे. मीन राशीच्या लोकांनी मकर राशी संक्रांतीच्या दिवशी पिवळी मोहरी, हरभरा डाळ आणि हंगामी फळांचे दान करावे. अशी संक्रांतीच्या दिवशी आपल्या आपल्या राशीनुसार दान धर्म करावे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.